घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या तेरा ऑगस्टच्या भागामध्ये इकडे आता ज्या वेळेला सारंग हॉस्पिटलमध्ये आलेला असतो, ऋषिकेशला त्याच्यावरती बिलकुल अजिबात विश्वास नसतो आणि सारंग सांगत असतो, दादा ऐक ना, मला एकदा एकदा फक्त वहिनीला भेटू दे, मी वहिनीला भेटून निघून जाईन. यावरती ऋषिकेश म्हणतो, आता कशासाठी आलायस? माझ्या जानकीला त्रास देऊन तुमचं मन नाही का भरलं? आता काय नवीन नाटक करायला आलायस? यावरती जानकी सांगते, ऋषिकेश थांबा, सारंग भाऊजी तुम्ही काय करताय इथे? यावरती सारंग म्हणतो, वहिनी वहिनी मी खरंच चुकलो, ऐश्वर्याच्या नादाला लागलो आणि खरंच आज न आज माझे डोळे उघडलेत आणि मला समजलंय कसं आहे, मला माहिती आहे एखादं मातीतलं रोपटं दुसऱ्या मातीत रुजवायला गेलं आणि ते जर का मरायला लागलं तर त्याला त्याला त्या मातीमध्ये परत आणणं ही गोष्ट गरजेची असते आणि मी तेच करण्यासाठी आलोय वहिनी. खरंच ऐश्वर्याने मला आता पूर्णपणे त्यांच्या तालावरती नाचवणारं माकड बनवलं होतं, पण आत्ता आत्ता मला माझ्या दादा वहिनीचा खरं हे समजलंय, माझं किती चुकलंय हे सुद्धा समजलंय. खरंच वहिनी मला माफ कर, मी काय काय नाही केलं आणि किती आपल्या कुटुंबाच्या विरोधात कारस्थानं केलीस वहिनी, खरंच मी चुकलोय. यावरती मग आता इकडे ऋषिकेश म्हणतो, अच्छा म्हणजे हे सुद्धा तुझं नाटकच आहे का? या सुद्धा नाटकाला आता आम्ही भुलायचं आहे का? म्हणजे त्या ऐश्वर्याने सांगितलं असेल की जाऊन तिकडे बोल आणि तू तिकडे जाऊन तेच बोलणार आहेस का? मग तेच बोलायला इकडे आलास आणि नंतर तुम्ही दोघंजणं घरी जाऊन एकमेकांना टाळ्या द्याल, बरोबर ना? असं म्हटल्यावरती मग आता लगेच सारंग म्हणतो, नाही दादा, मी आधी चुका केल्यात, आधी चुका केल्यात म्हणून मी म्हणून मी प्रत्येक वेळेला तेच करेन असं काही नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सारंग म्हणायला लागतो, वहिनी वहिनी खरंच मी काय चुकलो हे मला आज कळलेलं आहे. तुझ्या कपाळाला ऐश्वर्यानी खोटं नाणं लावलं त्यावेळेला सुद्धा मी गप्प बसलो आणि आणि प्रत्येक वेळेला माझ्या ओवीचा अपमान होत होता तरी पण मी गप्प बसलो. ओवीला ऐश्वर्याने किती नको नको ते सगळं बोलले तरी पण मी गप्प बसलो आणि मी या सगळ्यामध्ये सामील होतो. पण आज आज माझे डोळे उघडलेत, माझ्या देवासारख्या दादा वहिनीला मी धोका दिलाय ही गोष्ट माझ्या लक्षात आलेली आहे. खरंच खरंच मला माफ कर, माफ कर मला वहिनी. मी आता ऐश्वर्याच्यापासून माझे डोळे उघडले, तिने काय काय माझ्यासोबत केलं तुला माहीत नाही आहे वहिनी. असं म्हणत आता इकडे तो लगेचच जा जानकीच्या पाया पडायला येतो आणि त्यावेळेला तो जानकीच्या पाया पडायला येतो त्यावेळेला जानकी म्हणते, भाऊजी भाऊजी तुम्ही शांत व्हा. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे जानकी सांगायला लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा. यावरती सारंग म्हणतो, कसा शांत होऊ? किती आणि कसा चुकीचा वागलोय हे तुला माहितीच नाहीये. मी जे काही केलंय ना त्याला न क्षमा पण नाहीये. म्हणजे कसं आहे, ज्या वेळेला एखादा गुन्हेगार मर्डर किंवा हाफ मर्डर करतो तेव्हा त्याला फाशी किंवा जन्मठेप अशी शिक्षा असते. पण मी मी तर इतका चुकीचा वागलोय ना की म्हणजे आपल्यांना दुखवलंय, आपल्या सगळ्यांना दुखवलंय आणि तरी तरी मला सुद्धा शिक्षा ही मिळालीच पाहिजे असं म्हणत आता इकडे सारंग स्वतःला शिक्षा करून घेत असतो, स्वतःलाच मारून घेत असतो. जानकी त्याला थांबवते, थांबा भाऊजी, काय करताय तुम्ही, वेडासारखं काहीतरी करू नका. यावरती तो सांगतो, नाही वहिनी, मी खरंच खूप खूप मोठी चूक केलेली आहे, खरंच मला माफी मिळणं हे शक्यच नाहीये किंवा मला माफी मिळूच नाही असं तो म्हणत असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग तो पर्यंत जानकी म्हणते, भाऊजी थांबा. यावरती सारंग म्हणतो, आत्ता तर ऐश्वर्याने हद्द पार केली, हद्द म्हणजे तुला माहिती आहे का, आता तर घरामध्ये काय खोटं सांगून आले ती, तिने मला सांगितलंय की ती प्रेग्नंट आहे, प्रेग्नंट. यावरती ऋषिकेशला अजूनही या सगळ्या गोष्टीवरती विश्वास नसतो. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वरी ऐश्वर माझे तुझ्यावरती माझा विश्वासच नाहीये. जानकी ह्यांनी काय काय नाही केलं, फॅमिली फोटो जाळला, सगळी फॅमिलीची तत्व जाळली, आपल्या पूर्ण फॅमिलीसोबत गद्दारी केली आणि कसा काही या माणसावरती तू विश्वास ठेवू शकतेस. आत्तापर्यंत नाटक नाटक आणि नाटकच हा करत आलेला आहे. प्रत्येक वेळेला ऐश्वर्याच्या तालावरती नाचत प्रत्येक वेळेला यांनी आपल्याला फसवलंय. आपण ह्याच्यावरती विश्वास ठेवावा आणि यांनी आपल्याला फसवा, हेच दरवेळेला होत आलेलं आहे. आता या वेळेला आपण ह्याच्यावरती कसा विश्वास ठेवायचा सांग तू मला, असं म्हणत असतानाच आता इकडे सगळ्या जुन्या सारंगने केलेल्या चुका ऋषिकेश उगाळत असतो आणि ज्या वेळेला सगळं सांगत असतो त्यावेळेला जानकी आता इकडे बघतच बसते आणि त्यावरती ऋषिकेश म्हणतो, काय काय नाही केलं, तुला घराबाहेर काढण्यापासून तुला त्रास देण्यापासून हे सगळं केलेलं आहे तुम्ही आणि आणि हे सगळं करताना लाज नाही वाटली तुला? यावरती सारंग म्हणतो, दादा मी खरंच सुधारलोय, माझ्यावरती विश्वास ठेव, मी खरंच सुधारलोय दादा आणि वहिनी खरंच सुधारलोय. ऐश्वर्याने मला असा इतका मोठा झटका दिलाय ना की काय सांगू मी, असं म्हणून तो आता सगळी कर्मकहाणी सांगतो. ऐश्वर्याने खूप मोठा धोका केलेला आहे आपल्यासोबत. ऐश्वर्याने मला सांगितलेलं आहे की तिने ती प्रेग्नंट आहे, पण तिने मला हे का सांगितलं, कारण कारण तिने सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती करून घेतलेली आहे. सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती करून घेतली हे ज्या वेळेला मला समजलं आणि मी हे आई नानांना सांगण्यासाठी ज्या वेळेला पुढे आलो त्याच वेळेला तिने आता मला खोटं सांगितलं. तिने खोटं सांगितलं की ती प्रेग्नेंट आहे आणि त्यानंतर ती मैत्रिणींच्या सोबत दारू प्यायला गेली होती. मी तिचा पाठलाग केला. पाठलाग केल्यावरती मला कळलं की ही माझ्याशी खोटं बोलती आहे किंवा मला फसवण्याचं काम करते आहे आणि म्हणूनच म्हणूनच मी हिचा पाठलाग करून सगळं ऐकलं. त्यावेळेला तिने सांगितलं की ती प्रेग्नेंट नाही आहे, खोटारडी आहे ती. तिने फक्त मला ते प्रॉपर्टीच्या पेपरचं सत्य कोणाला सांगू नये या कारणासाठी हे सगळं केलेलं आहे. मला सगळं सगळं समजलंय. या ऐश्वर्याची नाटकं, या ऐश्वर्याचा घाणेरडेपणा. आता या ऐश्वर्याच्या घाणेरडेपणाला मी भुलणार नाहीये. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी तू याच्यावरती बिलकुल विश्वास ठेवू नको, हा खोटारडा माणूस आहे आणि हा खोटं बोलतोय. त्यावरती जानकी म्हणते, नाही नाही ऋषिकेश, असं इकडे सारंग भाऊजी खरं बोलतायत, मी त्यांच्या डोळ्यामध्ये पाहू शकते, ते खरं बोलतायत. असं म्हणत जानकीला पहिल्यांदा सारंगवरती विश्वास बसतो आणि ती ऋषिकेशला सुद्धा सांगायला लागते, मी सारंग भाऊजींचे डोळे बघू शकते, ते किती खरं बोलतायत हे मला माहिती आहे. असं म्हणत ती सांगते, सारंग भाऊजी तुम्ही रडू नका, आता रडायचं नाहीये, आता आपण लढायचं आहे, ऐश्वर्याला ऐश्वर्याच्या चालीने मात करायची आहे. त्यावरती सारंग म्हणतो, वहिनी म्हणजे काय? त्यावरती जानकी सांगते, तिने प्रत्येक वेळेला आपल्याला भुलवत आली ना, प्रत्येक वेळेला आपला वापर केला ना, आता आपण आपण त्याच गोष्टीचा वापर करायचा आणि याच गोष्टीमध्ये आपण आता तिला कसं अडकवायचं तुम्ही बघाच, मी तुम्हाला सांगते. जानकी खूप मोठं प्लॅनिंग करते आणि प्लॅनिंग करून आता इकडे जानकी सारंगला समजवते. तोपर्यंत रात्रीची वेळ झालेली असते, तरीसुद्धा ऐश्वर्या आलेली नसते. ऐश्वर्या अजूनही का आली नाही म्हणून सुमित्राला खूपच चिंता वाटते, कारण कारण ऐश्वर्या प्रेग्नेंट आहे असा तिचा विश्वास असतो आणि त्यामुळे ऐश्वर्या का नाही आली, का नाही आली, बिचारी ऐश्वर्या अजून कुठे राहिली असा आता ती विचार करत असते. ज्या वेळेला हा विचार ती करत असते त्यावेळेला ऐश्वर्या लुडकत लुडकत तिकडे आलेली असते. ऐश्वर्या लुडकत लुडकत तिकडे येते आणि ज्या वेळेला ऐश्वर्या तिकडे येते त्यावेळेला आता इकडे ऐश्वर्याला सुमित्रा म्हणते, काय ग तू गर्भसंस्काराच्या ह्याला गेली होतीस ना, काय एकाच रात्रीत सगळे गर्भसंस्कार करून आलीस की काय आणि इतका उशीर? यावरती ऐश्वर्या ऑलरेडी दारू प्यायलेली असते. दारू प्यायलेली ऐश्वर्या आता इकडे म्हणते, काय झालं आई, तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाहीये का? मी गर्भसंस्कारच्या ह्यालाच गेले होते. यावरती सुमित्रा म्हणते, अगं पण इतक्या रात्री परत आलीस, एका रात्री तर सगळे गर्भसंस्कार नऊ महिन्याचे केलेस की काय? यावरती ती सांगते, नाही मी खरं तर आईला भेटायला गेले होते, म्हणजे तिला सुद्धा ही गुड न्यूज देणं गरजेचं आहे ना, म्हणून म्हणून तिला सुद्धा ही गुड न्यूज देण्यासाठी मी गेले होते. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, काय त्यांना गुड न्यूज द्यायला गेलेस, मग त्यांचा काही आम्हाला फोन वगैरे नाही आला अभिनंदनाचा? यावरती ती म्हणते, अ ते हे मम्मा असं ततपप्प करायला लागते. यावरती ऐश्वर्याला आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, सारंग पण नाही आहे, सारंग कुठे आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंगचं मला काय माहिती, तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाही आहे का? यावरती ती सांगते, अगं तसं नाही आहे, तू जा झोप जा, इतक्या रात्रीचं असं बाईने इतक्या म्हणजे प्रेग्नंट बाईने असं इतक्या वेळ बाहेर थांबणं किंवा हे असं स्वतःला त्रास करून घेणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुला जे काही सांगते ते तुझ्या भल्याचंच आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, हो मला माहिती आहे, पण ना काही होत नसतं, जरासं बाहेर पडलं तरीसुद्धा काही होत नसतं, असं म्हणत ती आता सुमित्राला इकडे काहीतरी उडवाउडवीचे उत्तर देते आणि आपल्या रूममध्ये निघून जाते. पण सुमित्राला चिंता वाटलेली असते की सारंग कुठे आहे, अजून सारंग का नाही आला, सारंग का नाही आला, म्हणून आता सुमित्रा खूप चिंतेत असते. आणि त्याच वेळेला ऐश्वर्या म्हणते, चिल करा, तो काही लहान आहे का, तो येणार आहे, तो अजिबात इकडे इकडे कुठे जाणार आहे का, असं म्हणत ती सांगत असताना इकडे आता सुमित्रा विचार करते, नाही नाही या ऐश्वर्याचं काही खरं दिसत नाहीये आणि आता हे सगळं सगळं आता काय करायचं, तो कुठे असेल बिचारा. तर सारंग आता इकडे जानकीकडे असतो. जानकी वहिनी म्हणजे काय, तुला काय म्हणायचंय, काय नक्की आपण करायचं आहे? यावरती जानकी सांगते, सारंग भाऊजी मी तुम्हाला सांगते काय करायचं आहे ते. हे बघा, ऐश्वर्याने प्रत्येक वेळेला आपल्यासोबत खोटं बोलून हे सगळं केलंय ना, आता या वेळेला तिचाच डाव आपण तिच्यावरतीच उलटायचा आहे. प्रत्येक खोटं प्रत्येक खोटं तिचं आता आपण हाणून पाडायचं आहे. काही झालं तरीसुद्धा आपण तिला अशा पद्धतीने धडा शिकवायचा आहे ना की ती या सगळ्यामध्ये आता स्वतःच हे झाली पाहिजे, अडकली पाहिजे. तिच्या चालीने आपण तिला उडवायचं. तिने काय केलं, आपल्यामध्ये फूट पाडण्याचं काम केलं तुम्हाला हाताशी धरून. तुम्ही असंच तिला दाखवायचं की अजूनही तुम्ही आता या सगळ्यामध्ये म्हणजे तुम्ही तिच्या बाजूनेच आहात आणि त्या सगळ्यामध्ये आता ती तुमच्या साईडने राहील, पण त्यावेळेला आपण काय करायचं ते आपण ठरवायचं. मग जानकी, ऋषिकेश आणि आता सारंग खूप जबरदस्त प्लॅनिंग करतात आणि या प्लॅनिंगमध्ये सारंगचा अपघात होऊन सारंग मरणार असतो आणि त्या सगळं खोटं खोटं ऐश्वर्याच्या समोर येणार असतं. म्हणजे आता या ऐश्वर्याला भुलवण्यासाठी किंवा ऐश्वर्याला पूर्णपणे आता हे करण्यासाठी हा सगळा प्लॅनिंग केलेला असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत इकडे सारंग म्हणतो, वहिनी तू जे काही म्हणशील ना ते करायला मी तयार आहे, ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी मी तुझ्या सोबत आहे. आणि त्यावरती सौ मी ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघ सारंग, तिने काय केलं? त्यावरती सारंग म्हणायला लागतो, नाही नाही, पण खरं सांगू का तर त्या सगळ्यामध्ये ना ऐश्वर्याने मला पूर्णपणे भुलवलं. ऋषिकेश म्हणतो, माहिती आहे का यामुळे जानकीला किती त्रास झाला, तिची आई गायब आहे. मग आता इकडे जानकी म्हणते, सांगा ना सारंग भाऊजी, माझी आई कुठे आहे? तुम्हीच सांगू शकता माझी आई कुठे आहे ती? बोला ना, बोला, माझी आई कुठे आहे? यावरती सारंग म्हणतो, वहिनी माझ्यावरती विश्वास ठेव, ऐश्वर्याने मला कधीच सांगितलं नाही की लताबाई कुठे आहेत ते, आणि तिने मला पूर्णपणे या सगळ्यापासून लांब ठेवलं. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, पण मला एक सांग, लताबाईंची तुमची ओळख कशी? तुम्ही पार्वती आई बनवून तिला का आणलं आणि त्याचबरोबर तिने पार्वती आईचं काम का केलं? तेवढंच नाही तर आता मुळातच तिला पार्वती आईबद्दलच्या सगळ्या गोष्टी कशा माहिती होत्या? त्यावरती सारंग सांगायला लागतो, आम्ही ऑडिशन घेतली होती, आम्ही ऑडिशन सगळ्यांनी मिळून घेतली आणि त्या ऑडिशनमध्ये लताबाईंना सिलेक्ट केलं होतं आणि त्यावेळेला आम्हाला माहिती नव्हतं की त्या जानकी बहिणीची आई आहे. पण त्यानंतर ज्या वेळेला फोटोमुळे हे सत्य समोर आलं ना, त्यावेळेला आम्हाला सगळ्यांना समजलं होतं. पण त्यासुद्धा वेळेला ऐश्वर्यानी तिला ब्लॅकमेल केलं आणि ब्लॅकमेल करत ऐश्वर्याने सांगितलं की तुला तुझी खरी मुलगी हवी असेल तर तुला आमचं काम करायला लागेल. आम्ही ज्या गोष्टी आता तुला सांगतोय त्या गोष्टी केल्याशिवाय तुला तुझी खरी आई भेटणार नाही आहे. खऱ्या आईचं सत्य जर का जाणून घ्यायचं असेल तर तुला माझं काम करायला लागेल. आणि म्हणूनच म्हणूनच लताबाई हे सगळी कामं करायला तयार झाल्या. त्यांना त्यांच्या खऱ्या मुलीचा पत्ता पाहिजे होता. ऐश्वर्याला ऑलरेडी माहिती होतं की त्याची खरी मुलगी तू आहेस, पण तरीसुद्धा तरीसुद्धा ऐश्वर्याने नाटक करणं काही थांबवलं नाही. ऐश्वर्या मुद्दाम नाटक ते नाटकच करत होत्या आणि त्याच वेळेला मी त्यांना विचारण्याचा प्रयत्नसुद्धा केला की कुठे आहे लताबाई, काय किंवा काही जे सत्य आहे ते विचारण्याचा प्रयत्न केला, पण ऐश्वर्याने मला काही सांगितलं नाही किंवा मला काही कळूच दिलं नाही आणि मला पूर्णपणे अंधारात ठेवलं. आणि त्यावेळेला मी विचारण्याचा प्रयत्न केला तर मला म्हणाल्या की आता ह्या लता आणि जानकी या दोघींपैकी एकीला संपवायचं आणि म्हणून मंगळागौरीच्या दिवशी आता जे झुंबर पडलं ते ऐश्वर्यानेच पडलं लताबाईंना मारण्यासाठी. पण त्यात पण जानकी वहिनीलाच धक्का लागला आणि हे सगळं प्रकरण अशा प्रकारे झालं. पण माझ्यावरती विश्वास ठेव, मला खरंच माहीत नाहीये तुझी आई कुठे आहे, मला खरंच माहिती नाहीये. मला ऐश्वर्याने मुद्दाम हे सगळं केलं. बरं इतकंच नाहीये तर तिने आता आपल्या नावावरती प्रॉपर्टीसुद्धा करून घेतलेली आहे. आणि मी एक काम करतो, तुला वाचवण्यासाठी मी ताबडतोब पोलीस स्टेशनला जातो. पोलीस स्टेशनला जाऊन मी सांगतो की हे सगळं ऐश्वर्याने केले, माझी जानकी वहिनी निर्दोष आहे, तिने सगळी प्रॉपर्टीचे पेपर आपल्या स्वतःच्या नावावरती केलेत, मी जाऊन सांगतो, मी बोलतो, असं म्हणत सारंग पोलीस स्टेशनला जायला निघतो. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, थांब सारंग, पोलीस स्टेशनला जाऊन काय सांगणार आहेस तू? पोलीस स्टेशनला तुझ्याकडे पुरावे मागितले जातील, आहेत का तुझ्याकडे पुरावे? पुरावे असल्याशिवाय तुझ्याकडे कोणीही विश्वास ठेवणार नाही. थांब सारंग, कारण पोलीस स्टेशनला तू गेलास तरी सुद्धा ते तुझं म्हणणं काय ऐकतील? प्रॉपर्टीचे पेपर आहेत तुझ्याकडे किंवा दुसरा कोणता पुरावा आहे की ऐश्वर्याने हे सगळं केलंय? असं जर का असेल तर ते सगळं दे, पण पण हे सगळं तुझ्याकडे नाही आहे, त्यामुळे त्यामुळे तू तिकडे जाऊन काही उपयोग नाही आहे. आपल्याला जर का हे सगळं करायचं असेल तर आपल्याला महत्त्वाचं म्हणजे आता पुरावे हवे आहेत आणि पुरावे हवे असतील तर ते पुरावे मिळवण्यासाठी आपल्याला नाटक करणं गरजेचं आहे. जानकी सांगते, हो, ऐश्वर्याने कशा प्रकारे तुमच्या आता सगळ्या ह्याचा फायदा घेतला, त्याचप्रमाणे आपण ऐश्वर्याला ऐश्वर्याला बरोबर या सगळ्यामध्ये अडकवायचं आहे आणि काही झालं तरीसुद्धा ऐश्वर्याला ऐश्वर्याला आता आपण बरोबर रीतीने धडा शिकवायचा आहे. पुरावे मिळाल्याशिवाय आपण काही करू शकत नाही, त्यामुळे तिच्या चालीने तिला आता मारायचं. कळतंय तुम्हाला? असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, पण वहिनी प्लॅन काय आहे? यावरती जानकी सांगायला लागते, आपला प्लॅन ठरलेला आहे. आता आपण काय करायचं? आपण सगळ्यांनी मुळातच एकत्र यायचं, एकत्र येऊन ऐश्वर्याला धडा शिकवायचा. असं म्हटल्यावरती मग आता सारंग, ऋषिकेश आणि जानकी यांनी मिळून छानपैकी प्लॅन केलेला असतो आणि त्या प्लॅनमध्ये आता इकडे बरोबर ऐश्वर्या अडकणार असते. आणि आता ह्या दोघां तिघांचा प्लॅन आपल्याला काही दाखवला जात नाही, पण ऐश्वर्याला आता धडा शिकवण्यासाठी जानकी सांगते, हिने प्रत्येक वेळेला आपल्या घराचे तुकडे करण्याचा प्रयत्न केला, आता आता ह्या घराचे तुकडे होऊ नयेत यासाठी आपण एकत्र यायचं आहे. जानकीचा प्लॅन ठरलेला असतो. तिघंजणं एकमेकांशी हात मिळवणी करतात आणि तिघंजणं आता वाट पाहत असतात ती योग्य वेळेची. इकडे तोपर्यंत सुमित्राला कळतच नसतं की सारंग आपला गेलाय कुठे. ती बिचारी ऐश्वर्याला सारखी सारखी विचारत असते, काय ग सारंग कुठे आहे? म्हणजे काल तर तुझ्या पाठोपाठ तो बाहेर पडला होता आणि त्यानंतर कुठे गेलाय तो? यावरती ऐश्वर्या चिडते आणि तुमचं काय चाललंय? तुम्ही सारखं सारंग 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 काय करत बसलाय? तो कुक्कुला बाळ आहे का? आणि तुम्ही अशा पद्धतीने बोलताय जसं काही तो परत येणारच नाहीये. पुन्हा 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 तेच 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 काय बोलताय? सारंग आहे तो मोठा आहे, तो येईल परत. वेड्यासारखं काहीतरी तुम्ही माझ्या मागे लागू नका. असं म्हणत ऐश्वर्या चांगली चिडलेली असते. नानासाहेब तिच्याकडे पाहतात आणि त्यावेळेला सुमित्रा सांगायला लागते, खरंच म्हणजे तुला कळतच नाहीये का की तुला तुझ्या नवऱ्याची काळजी पण नाहीये? मला तर खरंच कळत नाही की तुला बोलू तरी काय. असं म्हणत इकडे आता सुमित्रा तिच्यावरती रागवलेली असते. त्याच वेळेला पोलीस येतात आणि पोलीस सांगायला लागतात, सारंग रणदिवे यांच्या कारचा अपघात झालाय, कारमध्ये आम्हाला बॉडी सापडलेली आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे ऐश्वर्या सटपटते. त्याचबरोबर सुमित्रा आणि नानासाहेब या दोघांनाही खूप मोठा धक्का बसतो. दोघं जण सुद्धा आता इकडे धडपडतात. तोपर्यंत जानकी ऋषिकेशचा प्लॅनिंग पुढचं चालू असतं. जानकी ऋषिकेश या दोघांनीही हे प्लॅनिंग केलेलं असतं. ते ऑलरेडी आता सारंगच्या इथे असतात आणि सारंगला पूर्णपणे आता त्यांनी म्हणजे सारंगला मेलाय हे सिच्युएशन क्रिएट केलेली असते. आणि त्यावरती सा जानकी सांगायला लागते, सारंग भाऊजी काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आपण आता प्लॅनिंग सुरू करायचं. सारंगने मरण्याची ॲक्टिंग सुरू केलेली असते आणि जबरदस्त ॲक्टिंग करत असताना सारंग उठून बसतो आणि त्याच वेळेला ऐश्वर्याची चाहूल जेव्हा आता ऋषिकेशला लागते, ऋषिकेश म्हणतो झोप झोप, ऐश्वर्या आली, ऐश्वर्या आली. लगेचच ऐश्वर्या आली म्हटल्यावरती तिच्या त्याच्या आता तोंडावरती म्हणजे फडकं टाकलं जातं आणि ऐश्वर्याची वाट पाहिली जाते. ऐश्वर्या मागून येते. ऐश्वर्या बघते की सारंगची ही काय अवस्था झाली, आता आपण सारंगला किती आणि कसं काय खोटं बोललोय. आता सारंगच्या सा मृत्यूचं आणि ऐश्वर्याला धडा शिकवण्याचं काय कनेक्शन आहे? जानकीने नक्की काय प्लॅन केलाय, काय प्लॅन करून ती आता ऐश्वर्याला धडा शिकवणार आहे आणि हा प्लॅन यशस्वी होणार आहे का की नेहमीप्रमाणे ऐश्वर्याची जीत होणार आहे, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.